विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आता महेंद्र थोरवे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. कर्जत शहरामध्ये शिवसेनेची संघटना वाढवण्यासाठी आता त्यांनी काही राजकीय नेते जे आहेत, ठाकरे गटाचे पदाधिकारी, त्यांना फोडण्याचं काम केलेलं आहे. अशा प्रकारे प्रसाद डेरुंकर जे ठाकरे गटाचे नेते होते, त्यांचे मिसेससुद्धा नगरसेविका राहिलेले आहेत. त्यामुळे ते सुद्धा आता ठाकरे गटामधून थेट शिवसेनेत, शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करताना दिसून येत आहेत. तसे युवा नेते संजय मोहिते, ज्यांच्याकडे सरचिटणीस पदाची जबाबदारी होती, ते सुद्धा आता जय महाराष्ट्र करत शिंदेच्या शिवसेनेत आता दाखल होणार आहेत. त्यामुळे असे गुंडगे आणि पूर्णपणे दिघे असतील, पुन्हा असे अनेक कार्यकर्ते जे आहेत, देवघरे असतील, असे सर्व प्रकारचे कार्यकर्ते जे आहेत ते आता ठाकरे गटातून थेट शिंदेच्या शिवसेनेत अर्थात महेंद्र थोरवेंच्या सेनेत ते पक्षप्रवेश करत आहे. हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम हा 15 तारखेला संध्याकाळी पार पडतोय. त्यामुळे महेंद्र थोरवे जोरदार शक्तीप्रदर्शन करत ठाकरे गटाला जोरदार धक्का करण्याचं काम जे आहे महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहे. कारण कर्जत शहरामध्ये शिवसेनेची कमी प्रमाणात ताकद होती. ठाकरे गटाची ताकद ही बाजारपेठेमध्ये किंवा मयूर जोशी गट आहे तो बाजारपेठेमध्ये ताकद होती, तर ते कुठंतरी कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो महेंद्र थोरवेंकडून केला जात आहे. त्यामुळे गुंडगे परिसरामध्ये जी ठाकरे गटाची ताकद होती ती सुद्धा आता कमी करण्याचा प्रयत्न आमदारांकडून करण्यात येत आहे. दहिवली परिसरामध्ये सुद्धा आता ठाकरे गटाचे नगरसेवक होते, त्यातला एक नगरसेवक फोडण्याचं काम जे आहे ते महेंद्र थोरवे आणि संकेत भासे यांनी केलेलं आहे. त्यामुळे जोरदार जे आहे ते 200-250 कार्यकर्ते हे जे आहेत ते 15 तारखेला संध्याकाळी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडतो. त्यामुळे ठाकरे गटाला एक धक्का देण्याचं काम जे आहे महेंद्र थोरवेंनी केलेलं आहे. त्यामुळे जोरदार कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीत दृष्टीने कर्जत शहरामध्ये जोरदार मोर्चेबांधणी करण्याचं काम जे आहे ते महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहेत. कारण संकेत भासेने सुद्धा दहिवली परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या वार्डमध्ये विकासाचा वाढ करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला गेला आहे. त्यामुळे त्यांनीसुद्धा दहिवलीमध्ये अधिकाधिक लक्ष देण्याचा प्रयत्न करताना दिसून येत. त्यामुळे दहिवलीमध्ये आपलं वार्ड कसा मजबूत होईल किंवा प्रभाग कसा मजबूत होईल या दृष्टीने संकेत भासेंनी राजकीय रणनीती आखली दिसून येते. त्यामुळे संजय मोहिते हे सामनाचे पत्रकार होते, ते सुद्धा अनेक वर्ष जे आहेत मयूर जोशी गटाला किंवा अर्थात त्यांची ताकद आणि जनसंपर्क या दोन्ही मुद्द्यातून ते आता पूर्णपणे ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेत अर्थात महेंद्र थोरवेंच्या शिंदेच्या सेनेत ते पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे संजय मोहिते हे सुद्धा सामनाचे प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता सामनाला नवीन प्रतिनिधित्व मिळेल की काय असे प्रश्न या निमित्ताने झालेले आहे. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं तर संजय मोहिते हे सुद्धा अनेक दिवसांपासून युवा सेना असेल, आदित्य ठाकरे असेल किंवा संजय राऊत यांचे ते जवळचे निकटवर्तीय म्हणून पाहिले जात होते. त्यामुळे अनेक वर्ष जे आहे ते शिवसेनेतला त्यांनी पक्षप्रवेश असेल किंवा शिवसेनेतला जवळचा प्रवेश जो आहे, राजकीय प्रवास त्यांनी पाहिलेला आहे. अनेक साटम असतील किंवा अनेक नेते जे आहे शिवसेनेत, आदेश बांदेकर असतील, असे त्यांचे अनेक घनिष्ठ संबंध राहिलेले. अर्थात ते सुद्धा एक पूर्णपणे ठाकरे गटाला एक मोठा धक्का देण्याचं काम जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कर्जत तालुक्यामध्ये आकुर्ले साईट आहे, त्या सागातसुद्धा एक आता पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंनी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत यांच्या बद्दल असलेली नाराजी काही लोकांनी बोलून दाखवलेले, त्यांनीसुद्धा आपल्या विकासनामाला प्रतिक्रिया देते की बाजारपेठेमध्ये ज्या पद्धतीने नितीन सावंतांनी काम करायला पाहिजे होतं किंवा ज्या कॉर्डिनेशन जे संवाद साधणं अपेक्षित होतं, त्या पद्धतीचा संवाद झाला नाही, अशी भूमिका जे पक्षप्रवेश करणाऱ्या काही नेत्यांनी आपल्याला सांगितलेले की ज्या पद्धतीने सावंतांनी जनसंवाद जो शहरामध्ये ठेवणं अपेक्षित होतं, कर्जत शहरामध्ये तसं होताना दिसून येते. त्यामुळे नितीन सावंत यांच्याबद्दल असलेली नाराजी पुन्हा एकदा या निमित्ताने त्यांनी दर्शवलेली आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीत दृष्टीने जय महाराष्ट्र जे ठाकरे गटाचे नेते ते करत पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंचं कर्जत विधानसभा निवडणुकी पारडं जड करण्याच्या दृष्टीने हे सगळे नेते आता चाललेले आहेत. त्यामुळे काय तुम्ही म्हणाल की कार्यकर्ते गेले, ठाकरे गट उद्या म्हणाल काही गेले तर आम्हाला फरक पडणार नाही, तसं एखादा कार्यकर्ता जरी गेला तरी त्याचा फरक पडत असतो. कारण जेव्हा एखादा व्यक्ती निवडून येतो एका मताने, त्याला विचारा एक मताने जिंकून आले त्याची काय अवस्था आणि एका मताने पडणारा माणूस त्याची अवस्था काय होते, हेही राजकारणात आपण अनेकदा पाहिलेलं असतो. त्यामुळे पराभव किंवा विजय हे निवडणुकीच्या राजकारणात खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे एक माणूस जरी गेला तर मला एक माणूस गेला एक काय फरक पडत नाही, पण एक माणूस गेला तरी तो आजूबाजूचा परिवार असतो तो सुद्धा 15-20 मतं डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे राजकारणात एक व्यक्ती जरी गेला तरी तो खूप मोठं नुकसान पक्षाला होत असतं, कारण तो आजूबाजूच्या संबंधित व्यक्ती जो कोणी असतो तो त्याचा परिचय जो असतो तो चुकीच्या पद्धतीने किंवा ज्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने राजकारणात वागतात हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे किती लोक गेले तरी तुम्ही म्हणत असेल की परिणाम होणार नाही. शेवटी राजकारणामध्ये पक्षाची ताकद ही मजबूत करायची असते. एकमेकांना शह देण्यामध्ये कर्जतचं राजकारण होताना दिसून येत आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंनी जोरदार धक्का देण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. धन्यवाद.